आज काही भाडं नव्हतं कुठं, तर म्हणलं जाऊ ट्रॅक्टरवर कामाला डबल रोजानं. हे पा, इथं चालू आहे रोटावेटर करणं, ऊसाचा वावर. चार पाच उलटे आणले होते, म्हणलं लयच खकाना उडू राहिला, रोट्याचं मागचं फाळकं वर करून घेऊ. हे पहा, आता केलं रोट्याचं फाळकं वर, आता करू ट्रॅक्टर चालू. आपण आलो आता दुसऱ्या ठिकाणी रोटावेटर करण्यासाठी. आपला पहिल्या वावरातला झालता रोटावेटर करणं, आता आलो दुसरीकडं. हे पहा, इथं चार पाच उलटे आणले आणि तहान लागली होती, म्हणलं पाणी पिऊ. आता झाला आपला रोट्या, फक्त राहिले तीन उलटे. रोटावेटर झाला की आपल्याला जायचंय घरी. हे पहा, बंद वावर झालं. 3 एकर रोटावेटर केला सकाळपासून. चला, आपला झाला रोटावेटर करणं, आता जायचंय आपल्याला घरी. हे पहा ट्रॅक्टर, 3 एकर रोट्या केला. चाललो. मंडळी, आपण आलो आता डांबर रस्त्यावर, चाललो घरी आपण. हे पहा डांबर.